Good afternoon. मी आज बनवते तांबडा पांढरा रस्सा Kolhapuri पद्धतीचा. तर इकडे मी मटण शिजवून घेतलेलं आहे आणि पांढऱ्या रस्स्यासाठी मी खोबऱ्याचं दूध काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हा मी कोल्हापुरातनं मसाला आणला होता पांढऱ्या रस्स्याचा डीमार्टमधनं, तो नारळाच्या दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि इकडे जरा पसारा दिसेल कारण मी बनवत आहे जेवण. हे नारळाचं दूध काढण्यामध्येच खूप टाइम गेला. हा सगळा चोथा आहे त्याचा. त्याच्यानंतर मसाल्याची पण तयारी करते रस्सा बनवण्यासाठी आणि सुक्कं बनवण्यासाठी. तर इकडे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि एक नारळ आहे, हा बारीक चिरून घेतलेला आहे. Good afternoon Prishu. हां, आणि हा स्कूलमध्ये नाही गेला. कुठे मू? हा मू आहे तिथं.
कारण आज पप- कारण आज पप्पा व्यान उठल्यात.
रात्री रात्री आरशूला ताप आला होता, मग औषध वगैरे दिलं. आम्हाला वाटलं की सकाळी पण कमी येणार नाही ताप, आणि आम्ही रात्री दोनला झोपलोय. कारण आणि तू गेम खेळू नकोस आता. आणि सुधीर मला हेल्प करत आहेत, लसूण सोलून देतात मसाला बनवण्यासाठी. हाय, सोला लवकर. आणि हे पोरगी आमची टी व्ही बघत आहे, टी व्ही. आणि आज आम्ही ठरवलेलं जेवण झाल्यानंतर कुठं तर बाहेर जायचं फिरायला, पण बघू शकताय बा वातावरण बाहेर पावसाचं झालं आहे, तर कसं जाणार बाहेर. मी तर किती दिवस झालं घराच्या बाहेरच नाही पडलेले, म्हणून असं ठरवलेलं की आज जर ऊन पडलं तर जायचं, आणि नेमकं आजच पाऊस यायला लागलाय, त्यामुळं कपडे पण नाही टाकले बाहेर सुकायला. मसाल्याची सगळी तयारी झालेली आहे. एका नारळाचं हे खोबरं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे. दोन कांदे घेतलेले आहेत, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दालचिनी दोन तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे एक इंच दालचिनी घेतली आहे, चार छोटे चमचे तीळ घेतली आहे, अर्धा छोटा चमचा जिरा आणि आणि चार पाच लवंग. तर आता हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, मसाला बनवून घ्यायचा आहे आमटी बनवण्यासाठी आणि मटणाचं सुक्कं बनवण्यासाठी. Thank you so much. Prishu, जास्त मोठ्यानं आवाजात गाणं नाही बघायचं. इकडे पीठ मळून दिलेलं आहे मला सुधीरनी. Thank you so much, पीठ मळून दिल्याबद्दल आभारी आहे. मसाला पण तयार झालेला आहे. आता मी पहिल्यांदा बनवणार आहे पांढरा रस्सा. इकडे मुलांसाठी सूप काढून ठेवलेला आहे आणि आता पहिल्यांदा पांढरा रस्सा बनवून घेते. तर भांड्यावर भांडं तापल्यानंतर आता तेल गरम करून घ्यायचं भांड्यात.
या या खाऊ बनवूया, या खाऊ. ए हर्षू, तिला सेल घालून दे लवकर दे. हा दे दादूकडे दे, सेल घालून दे. या आपण खाऊ बनवूया, या खाऊ. तर भांड्यामध्ये तेल तापलेलं आहे. एक इंच दालचिनी आहे, चार तीन चार चार पाच लवंग आहे आणि तीन चार काळी मिरी आहेत. आता हे तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल उडतंय हां तडतड तड, त्यामुळे मागे सरका. हे मटणाचं पाणी काढून घेतलेलं आहे. मटण शिजल्यानंतर आता ते भांड्यात ओतून घ्यायचं आहे. मागे सरका, तेल उडेल. चला दाखवा. मटणाचं जे सूप म्हणजे मटणाचं जे पाणी काढलं होतं ते मी आता ओतून घेतलेलं आहे. आता उकळी आली की हे जे दूध आहे हे खोबऱ्याचं दूध आहे आणि याच्यामध्ये मसाला मिक्स केलेला आहे पांढऱ्या रशाचा, हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचं आहे. एक उकळी आल्यानंतर जास्त उकळी काढायची नाही, नाहीतर ते नाहीतर रस्सा फुटू शकतो. आणि प्रिशू आमचं रडत आहे. पुढे घ्या. तर पांढरा रस्सा आपला तयार झालेला आहे. कोथिंबीर पण आपण वरून टाकू शकतो. आणि आता एक उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे. स्टॉप. पांढरा रस्सा बनवून तयार आहे. दाखवा इकडे पांढरा रस्सा. तर मस्त असा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. आणि आता मी बनवतेय तांबडा रस्सा. तर भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलंय. तर मसाला टाकून तेलामध्ये चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. पुढे या ना. तेलामध्ये मसाला चांगलं चरचरीत तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. जावा मागे. झाला. आता मी त्याच्यात हळद टाकतेय.
दाखवा हळद. एक चमचा हळद टाकून घेतली. आता परत हे मिक्स मिक्स करते सगळं. हळद मिक्स करून घेतल्यानंतर दाखवा. ही आहे आमची Kolhapuri चटणी. आता Kolhapuri चटणी घालून घेते ग्रेव्हीमध्ये. चटणी चांगली परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. आहा, मस्त वास यायला लागलाय. Kolhapuri चटणीमध्ये सगळे मसाले इन्क्लुडेड असतात. करायचं हां. तर मसाला पण चांगला भाजून झालेला आहे. आता मटण शिजवून घेतलेलं जे पाणी आहे, मटणाचं पाणी, ते आता रश्श्यामध्ये घालायचं आहे. दाखव इकडे इकडे रस्सा दाखव. तर मटणाचं पाणी घालून घेतलं. कसलं भारी कट आलाय. आता पाच मिनिट रस्सा उकळून घ्यायचा आहे. आणि मी ऑलरेडी मटणाचं जे पाणी मटणाचं पाणी जे शिजवून घेतलं होतं त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे परत काही मीठ घालायची गरज नाही. पांढरा रस्सा झालाय, तांबडा रस्सा झालाय. आता मटण सुक्कं बनवून घेते. तर आता मटण सुक्कं करून घेणार. मसाला ग्रेव्हीसाठी आहे तोच वापरायचा आहे. ह्यातला निम्मा मसाला मी रश्श्यामध्ये घातला, निम्मा मसाला आता निम्मा मसाला मी आता ग्रेव्ही निम्मा मसाला मी आता मटण सुक्कं बनवण्यासाठी वापरणार आहे. इकडे मटण शिजवून घेतलेलं आहे. मटण सुक्कं बनवताना पण सेम प्रोसेस करायची आहे. तेल घालून घ्यायचं, तेलामध्ये कांदा भाजून घे भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हा जो ग्रेव्हीसाठी मसाला बनवला तो मिक्स करून घ्यायचा. पण मी आता कांदा नाही घालणार आहे, बिना कांद्याचाच मी मसाला भाजून घेणार आहे. प्रिशू रडायला. कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. मसाला आता भाजून घेऊया. काय हडधड बंद करणार आहेस? कसले मसाला तेलामध्ये मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. त्याच्यात थोडी हळद टाकते, हळद मिक्स करून घेते.
Kolhapuri चटणी टाकून घेते. Kolhapuri चटणी पण ह्याच्यात मिसळून घेते. दोन मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे हा मसाला परत एकदा, कारण आपण आता त्यात Kolhapuri चटणी टाकून घेतलेली आहे, त्यामुळं मसाल्याला तेल सुटलं, याचा अर्थ मसाला चांगला भाजलेला आहे. आता मटणाचे जे पीस आहेत ते मिक्स करून घ्यायचे. मटण परतून घ्यायचं. मटण मसाला चांगलं परतून घ्यायचंय. वा, काय भारी दिसायला लागलाय. थांब ना. मटण सुक्कं पण तयार झालेलं आहे आणि अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. फक्त चपाती करायची, चपाती करायची आणि मग आम्ही जेवणार. सुधीरने माझ्यासाठी कॉफी बनवली आहे. Thank you so much.
Cappuccino आहे.
Cappuccino ठेवा. Thank you so much. Exam pad छान.
होय, एक्झाम बोर्ड आणलं.
हम्म, मागे सरक ना, बघू काय डिझाईन आहे.
हे
मला वाटलं एरोप्लेनचं आणलं वाटतं, स्विमिंगचं आणलं व्हय.
मला एरोप्लेनचं पाहिजे.
ठेवा आता तिथं, प्रिशूला नको दाखवू,
कुठं?
तिकडे ठेव समोर.
खरं मला शिकवायचंय चिकटवायचंय तरी.
ते खायचं उद्या सकाळी, आता खायचं तर जेवणाची वेळ.
आई खरं उद्या
ऐक, आता प्रिशू झोपली, ती जर उठली आणि ते हे चोकोस बघितलं तर ती जेवणार नाही काय आणि ते अखंड पुडाच खाऊन पोट भरेल. त्यामुळे ते ठेवतं जा फ्रीजमध्ये लगेच ती उठायच्या अगोदर. तर सुधीर आता आलेत मार्केटला जाऊन.
खरं प्रिशा अजून उठली नाहीये.
मग ठेव, आता नाही खायचं बाळ, जेवायला मग भूक नाही लागत. आता जेवायची आहे उद्या स्कूलला जाताना सकाळी मी तुला देते दुधात घालून, ठीक आहे?
खरं उद्या वेळ नाही आहे खेळायला. नाही टीचर नाही.
असं करत जाऊ नकोस हं. टिफिनमध्ये नाही म्हणत आहे मी, उठल्यानंतर ब्रेकफास्टला येते. आता खाऊ नको, बिलकुल पण खाऊ नको, मग परत नाही आणणार मी.
मग मग मला पाच पाच वाजता उठव. मग मला पाच वाजता उठव. पाच वाजता.
हे अमूल ताजा हे का आणलं?
गोल्डन गोल्डन आहे.
ठीक आहे.
हे आमचं सोनपापडी आत्ता उठलं, साडेसात साडेआठ वाजले. सुधीर आत्ता आले मार्केटला जाऊन आणि सहा वाजता झोपली, साडेपाच वाजता झोपली होती. आता ही रात्रभर झोपणार नाही. मगापासून मी उठवत होती तर उठतच नव्हती. म्हटलं ठीक आहे झोपली झोपू दे, आणि उठवलं की मग रडायला लागणार, झोप कंप्लीट झाली नाही म्हणून. कुठं चाललं प्रिशू? पडशील पडशील सोन्या. दादूकडे चाललीये, दादूकडे चाललंय. अरे पडशील आरशू इकडे मागे जा मागे.
मी एरोप्लेन खेळत होतो पेपर एरोप्लेन. मग मी पप्पांना विचारायला गेलो, पप्पा उद्या तुम्ही टीचर सांगा प्लीज. पप्पा नाही बोलले. मग ही व्हॅन उठून आज कोणाची चूक आहे?
वेळानं उठून चूक आमचीच आहे, आम्ही लवकर उठलो नाही त्यामुळे तुझी शाळा राहिली. पण आम्ही का नाही वेळाने, आम्ही वेळाने का उठलो?
तुम्ही रात्री व्हॅन झोपलासा.
राईट, त्यामुळे. आणि तुला रात्री ताप पण आला होता ना, त्यामुळे आम्हाला वाटलं की तुझा ताप कमी नाही होणार ना, म्हणून तुला नाही पाठवलं स्कूलला. हे मन्या काय खात आहे? म्याव म्याव.
मग असं उत्तर पप्पा पप्पाला असं उत्तर द्यायला सांग ना प्लीज.
हम्म, ठीक आहे.
ठीक आहे.
आता टी व्ही बंद करणार होतास, प्रॉमिस ब्रेक करायला लागलायस.
मी एरोप्लेनला खेळायला आलोय.
कुठं आहे दाखव. चल दाखव.
मम्मा, हे एरोप्लेन आता फॅनजवळ जात होतं, खरं वाचलं.
बर बर.
तू काय?